टाकायला सुरुवात केली आहे बघा. इथे एक टाकलाय, इकडे एक टाकलाय, तेव्हा अजून टाकतायत. आले आले आले, आईच्या गावात. हा मोठा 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 मोठा, धाव धाव धाव. ही बघा, ही बघा, ही एक उचल. आले आले आले, दोन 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 आले, दोन आले. आपली रेसिपी बनवायला मस्तपैकी जागा शोधतोय.
कल्लाई रस्सा आपला एकदम जबरदस्त रस्सा झालाय, जाड भारी ना.
हॅलो गायज, Worli cha koli is here. तर आज बघा माझ्या बाबा काय करायचं आता, काय आज कुठली मासेमारी करायची आपण?
आज आपण फगाना चिंबोऱ्या ना, चिंबोऱ्या ना.
ते भेटणार का ना आपल्याला मोठे?
बघू आता काय भेटत. पाणी भरलं ऑलरेडी.
पाणी भरायला गेले, भरलंय बघा
ए मामा तिकडे जा.
मामा तिकडच. आपण आता पहिला हे काय घास लावायला काय, तर काय आता आपण घेतलंय खाना लावायला.
पहिला पण पाय मुंड्या बनतो, मुंड्या.
मुंड्या मुंड्या, कोंबड्याच्या मुंड्या. तर डोला उघडला त्यांनी. आणि हे बघा पाय, मुंडे आणि पाय. आणि हे आपले पग एवढे आहेत, किती आहेत?
आणि 10, 12, 15 असतील.
8 9 15 एक. इथे अर्धे लावून झाले, आता हे बाकी आहेत अजून.
नको बोलतो.
टाकायला सुरुवात केली आहे बघा. इथे एक टाकलाय, इकडे एक टाकलाय, तेव्हा अजून टाकतायत. गणेश दादा टाकतोय, आपण व्हिडिओ काढतोय.
ऑलरेडी पाणी भरपूर भरलं आहे. पाणी भरल्यामुळे ऑप्शन नाही, डायरेक्ट साईडलाच फक्त टाकलं. जे येतील ते तुम्हाला दाखवतो प्रयत्न करीन.
असंच बघायला गेले की आले का नाही.
हे टाइमपास म्हणून ज्याला तो उकवाला ना.
हे बघा
चिंबोरी आली बघ, कसली साईज बघ
ती वाडगाच्या
साईज वाली, साईज वाली आणि लेग पीस खायला.
चिंबोरीची.
वाडगाच्या वाडगा.
वाडगा नको याच्यानं टाक.
सर्वे सर्वे तयारीमध्ये आलो आपण आज. पिशवी पिशवी.
अशा फक्त 10-12 ये चिंबोऱ्या, म्हणजे आपला इथंच जेवण होणार.
<laughs>
हे चला.
चाललो आपण उचलायला. एक एक
एक आलाय टाइमपास.
एक आलाय, मगाशी टाइमपास उचलायला घेतला तर एक आला. मस्तपैकी पायाला टोचतंय काटे.
सँडल घालून आलाय पोऱ्या.
अरे वा, आली.
आली आली आली.
साईज आरामची आहे मस्त, एक नंबर साईज आहे चिंबोरची. डायरेक्ट बघ खावाची साईज बघतोय, डायरेक्ट खावाची.
साईजवाला साईजवाला चिंबोरा आला आता.
अरे कोणापर आलं ते.
हा तिसरा आपला फग उचलायला घेतलाय आपण.
दुसऱ्याने काय नाही आली, कारण इथं आपण तमाशा घातलेला.
काय ना आले. हा <laughs> मगतपासून लोललं इकडेच पकडली. हे बघा आली आली,
आली आली आली. छोटे आहे छोटे आहे.
छोटी आहे.
छोटी आहे छोटी. हे बघा आलो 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 आलो, चालत चालत आपण चाललोय पाण्यामध्ये.
चालायचं
फक टाकलं त्यांचं
आ मोठा आला, मोठा आला.
कडक कडक साईज आणि बघताय खायला एक नंबर.
कडक साईज, कडक साईज. खायला
भरलेली चिंबोरी आहे,
खातोय बघ, खातोय खातोय. शॉर्ट उभा घे, उभा घे ना, उभा घे.
खाताय बघ कसा
भरलेली आहे बघ, भरलेली आहे.
भरलेली आहे. एक नंबर. डायरेक्ट डायरेक्ट पिशवीमध्ये. हे बघ कसे हळू हळू चालतात, कारण की बघा हे झाड आहेत ना मँग्रोव्ह, ते लागते
मँग्रोज
पाणी आणि बघताय जास्त झालाय.
पायाला. तो आपला अजून एक फक आला. गणेश दादा उचलतोय.
चिंबोरी
आलं आली, डबल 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 माल, डबल माल, डबल माल आहे, डबल माल आहे.
25. बघ कुर्ला कुर्ली कुर्ला कुर्ली. हे बघ कसे, हे बघ कसा माल, बघ कसा कडक ना,
लपडी झालो त्यांच्यातच. पहिला कोण पिशवीमध्ये जाणार? एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
ये बघ.
कसा काम 25 आहे ना.
मस्त बघा आपला गोल. आज पिशवी भरून जाणार आपण.
एक नाही, दोन नंबर होते.
अरे नशीब
आणि गणेश दादा मस्त रेसिपी दाखवणार आहे आपल्याला आता.
नशीब आपण लेट आलो. जर लवकरचा पहिला झोला भेटला असता ना तर बघले असतं चिंबोऱ्या. आपण आणि भरल्यावर म्हणून आपला विचार करा, कमरेच्या वरती झालो ना हल्ली, कमरेच्या वरती आणि पाणी झालंय.
एक एक
चिंबोऱ्यांना पहिला झोला आपला.
पहिला जो लाभ काम आपलं होतंय. आलो आलो बाब, आले आले आले. आजच्या गावात हा मोठा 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 मोठा. धाव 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 लवकर.
ये थांब पिशवी नको, हे बघ कसला आलाय बघ.
घे,
काम 25.
शप्पथ
उभी पण घे, उभी पण घे, काढून घे.
एक नंबर, एक नंबर साईज आली, एक नंबर.
साईज बघा कसला आहे.
<laughs> बाप एक नंबर.
ए बाप ना आलाय पण तो कसले बघान बघ, एकदम उथूल बघान आला ना.
<laughs> आत्ता गेला असं तो, पकडली एक नंबर.
<laughs>
कसला हातात पकडला त्यांनी.
साईज कसली आहे ना, आलाय तो शॉर्ट पूर्ण
साईज वाला, साईज वाला.
आला
आला आला <laughs> आला.
कडक नाही आला बघ बघान, बारीक बघान
बारीक पगन आला.
एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स. कसली उचलली पहिले, पडलेली होती, पडलेली होती आपल्या गणेश दादानी कसली उचलली.
कस मोडलेली ना. जीट आहे जीट आहे जीट आहे जीट काम
10-12 आल्या का झालं आपलं काम. मस्त आलीत पण साईज मस्त आली. आता आली ती.
तर आली बघ.
आपले 3 फग आहेत ते फुकट गेले.
सेकंड पक्काही नाही. अरे वाण्याची मुलं या झालाय.
नाही वाहनाची मुलं नाही इथे, मुलांवर तरत राहते बघ.
हे बघ इथे सापड जागा आहे.
हा
नाही पण इथं चिंबोरी आहे.
त्या पायाने अशी चापून आपल्याला जागा ठेवायला लागते, कारण की इथे खालती मुलं आहेत म्हणजे
आता वानावशी बदलताना व्हिडिओ
मँग्रोव्ह.
मँग्रोव्स.
वानावशी पालटताना व्हिडिओ.
आली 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 आली, साईज वाली आली, साईज वाली.
साईज कुर्ला बघा, कुर्ला कुर्ला सुरला कुर्ला.
एक नंबर, एक नंबर. डायरेक्ट पिशवीमध्ये.
अशा साईज जर येत राहिले ना तर मग आपला काम 25 होणार आहे.
काम 25, काम 25 होईल. एक नंबर साईजची आली बघा,
आली चला, स्वतः Worli cha koli फग उचलाला.
डायरेक्ट.
उचल. ए बाबा, खतरनाक खतरनाक.
एक नंबर, एक नंबर.
ए शब्द दिला का नाही कुर्ला येईल?
कुर्ला आत्ताच बोलला गणेश आणि आत बघा कुर्ला.
कुर्ला कुर्ला येईल बोललो तर कुर्ला.
चल
कसली साईज आहे बघ, कडक ना.
चल आतमध्ये चल. अरे चल,
अरे चल
गांडीवर फटके मारायला लागते. चल चल चल.
चल चल.
गणेश जा, ही बघा, ही बघा, ही एक आहे.
यो बघ, यो नुसतं असतंय.
उचल. आले आले आले, दोन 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 आले, दोन आले.
दोन हे बघ, ही भरलेली आहे चिंबोरी.
एक नंबर, एक नंबर.
दोन्ही चिंबोऱ्या भरलेल्या आहेत, एकदम जबरदस्त चिंबोऱ्या आहेत दोन्ही.
दोन्ही चिंबर लाल लाल कवट खायला मजा लागते, <laughs> मजा येते. हे बघा.
दोन्ही कुर्ले असेल आणि पोणी काय हिशोब आहे. चल चल चल,
<laughs>
लगीन आहे यांचं.
कुर्ल्यांचं लगीन आहे. गव्हर्नमेंटने परमिशन दिली आपण अजून.
हे बघ पिशवी भर.
साई चाललाय, साई.
विराट कोहली पहिल्यांदा फगाना आलाय.
<laughs> खेच जोरात, खेच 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 खेच. आईच्या गा, एक पडली, एक पडली,
दोन होती, एक पडली
दोन होती, एक छोटी राहिली, मोठी गेली
एक.
त्याच्या एवढ्याच साईज.
त्याच्या अंगावर टाकते ताई.
<laughs>
चला ना, आता साईने नुकसान केलंय आपला.
एक बारकी पारली त्याच्या साईजच्या आलेल्या
मोठी त्याच्या साईडची नाही, आपल्या साईडची पडली ना, त्याच्या साईडची आली.
आणि ते आली. आपल्या दोघांच्या साईजच्या आल्या पाहिजे.
उचल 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 उचल, असा उर्धव खाल्ला चिंबोरी.
शांतीत क्रांती कसे एक एक जण गपचूप गपचूप चालले. आले आला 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 आला. एक नंबर, एक नंबर.
एक डांगशी आता, एक डांगशी आता.
आपण हात लावला का चिंबोरी येतेस का नाही?
एकच डान्स आहे, एक नंबर. बोलला गणेशदा, बोलला ना आत्ता चिंबोरा काढतो.
कुर्ला तर कुर्ला.
कसला आलाय बघा.
बघ साईज बघ, हे बघ,
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
नुसतं कुर्लं झालं ना आपल्याला.
हा कुर्ली पाहिजे.
ए पिशवी पडेल पडेल पडेल, थांब.
नाही पडायचा, पडल का आपले हातानी असलं पडल.
पडला. गँग गँग घेऊन आलो आपण आज.
दाखव दाखव साईज.
हे बघा पिशवी बघा केवढी भरली आपली. मस्त चाललं आता.
एक नंबर साईज.
लास्ट शेवटचा बाकी आहे, परत टाकलेत आपण.
कट करणे व्हिडिओ.
हे बघा, परत येऊ आपण घ्यायला. ती शेवटची बाकी आहे, शेवटची उचलून बघूया. येणार एक तरी मोठा येणार. यो आहे तो गणेशदाचा पोरगा आहे.
ह्यो आपला शेवटचा फगा ये जोराचा.
डबल जेला फोन.
उचल उचल.
आली.
इधर
शेवटच्या याला आपल्याला काय नाही आला तर परत टाकलेत आपण. हे बघा लाईनीत दिसत असेल तुम्हाला, हे बघा परत टाकलेत.
तो बघ तक्र चालू.
थोड्या वेळानंतर परत येऊ.
चला
एकदा टाकलेत आपण, बघूया परत एकदा काय येतील आपल्याला. तर आत्ताचे थांबा तुम्हाला दाखवतो किती जमा झालेत ते. तर गणेश दादा पहिलाच बोललो आपल्याला खूप सारे येणार आहेत, खूप सारे. आता परत एकदा टाकलेत, 15 मिनिटानंतर परत घ्यायला जाऊ. आणि आपल्याबरोबर आहे बघा गणेश दादाचा पोरगा. काय र परत येतील का ना आपल्याला? परत येतील का नाही चिंबोरी? येतील ना पक्का. एक टाकला याने, हा बघा एक टाकला, <laughs> मोठा टाकला आणि एक छोटा आला. आले आले आले, ट्रायलला आले, ट्रायलला आले, छोटा आलाय.
आली.
आलाय पण.
म्हणजे आपल्याला आता परत जायचंय घेत घेत आपली बघा लाईन येते बघ. काहीच परत निघालो आपली गँग घेऊन. दादा पिशवी पकडायलाय. कुर्ली कुर्ली म्हणजे चिंबोरी. आणि आपला गणेशदा परत आपल्याला मार्ग दाखवतोय, कारण की खालती बघा हे झाडाचे आहेत ना काटे काटे आहेत ते लागतात. हा काहीच अजून आला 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 आला, उचलली,
चालू. हे बघ मस्त साईज आहे चिंबोरीची, एक नंबर साईज आहे बघा.
एक नंबर साईज भेटले.
आज आपला जेवण कडक होणार वाटतं.
कचकर अगर
ते तोडले एकेमेकाला तरी, एकेमेकाला तोडले तरी असं
लपरी लपरी चालू आहेत, लपरी चालू आहेत आतमध्ये पिशवीमध्ये.
फुल
हे बघ डांगशे बाहेर काढले.
डांगशे बघा घाव मारून ठेवले. <laughs> परत एक उचलायला घेतली.
आता आपला चिंबोऱ्या कमी येतील कारण आता पाणी सुकला.
कमी आहेत,
तो ये पामजे पामजे गण्याची हे बघ त्याला आहे बघ बांधायला ये.
पाणी सुकत चाललंय म्हणून आता कमी आहे. तर गाईज आपण आता चाललोय फक गोला करत एक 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 एक, कारण की इथे येतंय पण बारीक येतंय. आपलं काम झालंय पण खल्लेली की बाबा भेटलं तर भेटलं. आला गाईज एक आलाय, साईजवाला साईजवाला.
मस्त आली बघ खावायच्या लगेच चिंबोऱ्या. याच्यानं तुम्ही मग अशी कुर्ला करलेलास.
हा इकडेच काढलेला ना.
हा येस बघा
जावा पिशवीवाले माणसा, चला
पिशवीवाले आपले माणसं बघा त्यात एक मजा करायला एक माणूस, दोन कॅमेरावालं.
वरलीवर ना खास पिशवी पकडायला माणूस आणला आपण.
वरलीवरून आणलं पिशवी पडा मग खाऊ आहे आपलं स्टँडर्ड तरी काय आपला
<laughs> VIP आली आली, बारीक आहे.
अरे काय पण भरलेले मजबूत
भरलेले चिंबोरी घे.
आली आली चिंबोरी चिंबोरी
इथे पडली मग अशी.
आली आली बारीक आली ना.
बारीक आहे बारीक.
फेक फेक.
हिरवी आहे ना.
काय बोलता?
यक मोठा होते यक.
आता पाणी सुकलंय, मग अशी कारलाच नाही का मोठा.
ते नुसते बारीक, आता पाणी सुकलं वाशा येतात बारीक बारीक.
बरंच जमलेत. आता आपण जाणार रेसिपी, आपल्या गणेश दादा रेसिपी दाखवणार आहे.
आपल्याला आहे ना आता चिंबोऱ्या पाहिजे तेवढ्या भेटल्या. आपण जरा लेट झालो, पण आपल्याला एकच झोला भेटला. आपण एकच झोल्यामध्ये काम 25 झालं आपला. सगळं मोठं मोठं बघितलं असेल तुम्ही. आता ते आपण चिंबोऱ्या आहे ना तोडू आणि बांधणार नाही, कारण आपण डायरेक्टली रेसिपी बनवायची आहे, तर तोडू बांधून फायदा नाही.
तोडू,
तर ते आपण तोडू आणि आपली मस्त रेसिपीला सुरुवात करू. मजा येईल, मजा.
मजा येईल मजा. आता आपण पहिला जागा शोधतोय कुठे बनवायची. मग जागा शोधली का डायरेक्ट मांडायला घेतलंच आपला आंबट. भात बीत रेडी होऊन येत आहे, फक्त आपल्याला आंबट बनवायचं आहे.
आंबट आंबट बनवायचं आहे चिंबोऱ्यांचा.
चिंबोऱ्यांचं आहे बघा,
चिंबोऱ्या कसल्या भेटल्या आणि एक डेंजरस भेटल्या एकदम जबरदस्त.
एक एक नंबर साईज. आपली रेसिपी बनवायला मस्तपैकी जागा शोधतोय. चारही साईडनी जंगल, एक नंबर. आणि इकडे समुद्र. तर गाईज आपण बनवली इथे चूल. आता मिशन चिंबोरीचा आंबट चालू करू आम्ही. पकडलेली बघा, व्ह्यू बघा एक नंबर. इकडे समुद्र आणि इथे जंगल. पिशवीतनं चिंबोऱ्या बाहेर येतात, ती बघ कशी टांगले.
जास्त झाले ना पिशवीन,
हा, ज्या ओव्हरलोड झाल्यात. <laughs> तर काय आता आपण घेतले चिंबोरी तोडायला. जे आपल्या जेवणाची रेसिपी आता चालू करू थोडा वेळातच.
सगळ्या नांग्या बिंग्या तोडते, मग त्यांची उदवायचे नाही. भेटला?
<laughs>
सोड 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 जरा असं दांडू दे.
ती पळालेली चिंबोरी आणली बघा ते पकडून. दादा
हे बघ, ये कडक ते जर चावलं ना तर अर्धा जीव घालवते.
मुतला.
मुतला नाही त्याला, मुतवला. तो
आजचा सर्वात मोठा चिंबोरा बघा,
कसला चिंबोर आहे. दुसरे चिंबोरे चावून चावून याचा तो फांगा तोरलाय.
मोठावाला मोठावाला.
कसला मोठा आहे बघ.
आजच्या दिवसातला दुसरा मोठा. आ त्याच्या मायला आपशीत तुटला तो. जेवण बनवायला आता सुरुवात केली आपण. अरे दादा
या आपल्या चिंबोऱ्या आणि चिंबोऱ्याची जबरदस्त रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. पाहुणे आलेत ना आपले, त्यांना खावायला चिंबोऱ्या, आपली स्पेशालिटी त्यांना खाण्यासाठी. तर चला आता थोड्या वेळ आपण साफ करू, मस्तपैकी रेसिपी बनवू. चला आता आपण साफ करायला घेऊ, त्या पूर्ण चिंबोऱ्या साफ करू, कारण अशाच आपल्या अख्ख्याने टाकत आपण, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती असेल. हे साफ करायची थोडीशी पद्धत आहे. जर म्हणजे अशा आपटल्यात ना तर लवकर अशा उकटताना लवकर त्या.
उपटा उपटी चालू चिंबोरी.
हे बघा मेंद्राच्या चिंबोऱ्या सगळ्या.
हे राहू दे इथे.
फुल भरली चिंबोरी आहे. आपला कसं आहे, हाणून इकडची तिकडची डोली बिलीच्या नाही बनवायला इथं. आपण इथं डायरेक्ट इथले आपण फक्त कोण पकडलेल्या चिंबोऱ्या
जोर ला की आईशा.
मेंदूरच आहे ना का तो.
सगळ्या मेंद्राच्याच चिंबोऱ्या सगळ्या. आता मस्त आपण उपटल्यान साफ केल्यान ते व्यवस्थित धुवू आपण. पहिला खाऱ्या पाण्यामध्ये धुवू, नंतर आपल्या गोऱ्या पाण्यामध्ये धुवू. आपण नेहमीची पद्धत आहे.
ही आपली पहिली व्हिडिओ आहे या चॅनलवरती रेसिपीची, तर बघत राहा व्हिडिओ. आपला गणेश दादा मस्त रेसिपी देतोय आता चिंबोऱ्यांची, आणि ते पण असे जंगलाच्या ठिकाणी जाऊन एकदा तरी कधीतरी जाऊन ट्राय करा, बनवा. आपण चिंबोरी धुवून घेतोय.
पहिला खाऱ्या पाण्यात धुवू आपण थोडासा, नंतर गोऱ्या पाण्यात धुवू.
काय साफ करून झालेत हे बघा मस्त.
कडक एकदम साफ. आता गोरे पाण्यात एकदा थोडेसे धुवू
आपण मसाला टाकून घेतलाय पहिला. हा बघा, आपल्या अंदाजाने टाकायचा मसाला.
अंदाजाने. यात टाकते थोडीशी हळद.
तर हळद, हळद जास्ती नाही टाकायची, थोडीच टाकायची.
हळद मसाला एवढी नाही टाकायची.
टाकलीत आपण चेचून
कोदानामध्ये बघा मसाला बनवायचं काम चालू त्याच्यात लसूण वगैरे, ही चिंच,
चिंच चिंच.
तेल. आता त्याचा तो सगळा मिक्स करताय, त्याची मस्त ग्रेव्ही बनवतोय.
हा गणेश दादाचा पण शूट चालू आहे, तोच आपली ब्लॉगिंग पण करतोय. दोन्ही इकडे तोच, हर जगह तेरे भाई के ही चर्चे. मिक्स करून आपली ग्रेव्ही तयार केली आहे गणेश दादाने. पद्धतशीर काम. आता पाणी टाकलं का काम झालंच समजा. ही आपली चूल आहे. आता याच्यावरती आपण चिंबोऱ्याचा आंबट बनवणार आहे. बघा आपला गणेश दादा मस्तपैकी लावून घेतो लाकडं.
मीच आहे तो.
मी ते बोललो ना,
मीच का? तुझी पण चालू.
मस्त. आता उकल आलाय. आता उकल आल्यानंतर आपण काय करतो सगळ्यांना माहिती आहे. उकल आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकतो आपण आपल्या चिंबोऱ्या.
तर आता चिंबोरी घेतले टाकायला. आपली फांगशी आहेत.
हे काय सांगते त्या बाहेर पोर ना.
अरे पण गेम आम्ही केलं. उकळलाय रस्सा आपला एकदम जबरदस्त रस्सा झालाय, जाड, कारण त्याच्यामध्ये आपण मेंदू टाकलाय ना चिंबोरीचा, तो कवट्यांचा मेंदू, त्याच्यामुळे तो जबरदस्त होणार एकदम. चला टाकू आपण त्याच्यात थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ. तर चला आता आपला आंबट जवळजवळ झालाय बघा. थोडासा भात आहे त्याच्यामुळं रस्सा राहावा, त्यासाठी लवकर आता उतरतंय, कारण आपला आंबट तर झाला.
आपला आंबट झालाय रेडी एकदम पद्धतशीर, उकाला पण मस्त आलाय.
भारी ना सुरुवात जेवायला तर डायरेक्ट सुरुवात.
गणेश दादानी भात काढला आता. आपल्याला काय ब्लॉगिंग करायची गरज नाही, रेसिपी मस्त गणेश दादानी शिकवली आपल्याला. आता आपण पण कधीतरी ट्राय करू.
फक्त खाऊन बघ पहिला, नंतर सांग कशी झाली काय झाली.
बस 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 एवढं.
पाहुणे आलेत जेवायला आपल्याकडं. घे आता लागल ते तुला, याच्यातून चिंबोऱ्या लागल ते घे तू.
मस्त भात आणि रस्सा आता बाकी बाकी आहे घ्यायचा आहे.
बघा कशी वाटतंय. ये इकडे पुढं घे चिंबोरी घे,
चिंबोरी बिंबोरी पण घ्यायची बाकी आहे.
मी बंद केलं.
स्टॉप करत जा.
फोन आलाय,
चिंबोरी घे नाही ये जवळच आहे इकडे.
फोन आलाय.
बस बस. भात आणि चिंबोरी चारी साईडने.
गटात ना घरात.
आणि बनवलाय कोणी? गणेश दादा आपला. एक नंबर काम. आता टेस्ट करून सांग.
जबरदस्त झाला एकदम.
भारी काम, भारी, एक नंबर. तर गाईज मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Worli cha koli या चॅनलला आणि आपल्या गणेश दादाच्या चॅनलला. तो बघा पुढे चालतोय, Mi Belpadkar. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.